नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. या योजनेचा संपूर्ण GR आपल्या चॅनलवरती ऑलरेडी दिलेला आहे. त्याचसोबत आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे हे सुद्धा ऑलरेडी आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ आहे. जर तुम्ही जुना सबस्क्रायबर असाल तुम्ही तो व्हिडिओ पाहिले असतील. जर नवीन असाल तर मित्रांनो आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. म्हणजेच सगळे अशा प्रकारचे नवीन नवीन योजना, महाराष्ट्र पोलीस भरती, त्याचसोबत SSC GD आणि आर्मी भरती या प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचं आहे मित्रांनो, की जी आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे या योजनेमध्ये काही बदल घडवून आणलेले आहेत. म्हणजेच भरपूर असे काही अटी होत्या, काही पात्रता होत्या, याच्यामध्ये चेंजेस झालेले आहेत. ते काय चेंजेस आहेत आपल्याला या व्हिडिओमधून आज पाहायचे आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला जर army, navy, air force, police भरती, SSC GD अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता. मित्रांनो, सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉन दाबणं संपूर्णपणे मोफत आहे. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात निवेदन करत इच्छितो की सदर पहिला जो पॉईंट आहे, सदर योजनेचा अर्ज करण्याची मुदत जी होती 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत होती मित्रांनो. परंतु ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया अजूनपर्यंत सुरू झालेली नाही आहे, आज होऊ शकते. त्यामुळे त्यांनी जी मर्यादा आहे ती मर्यादा 31 ऑगस्ट 2024पर्यंत वाढवलेली आहे, जे 15 जुलैपर्यंत होती. कारण की शासनाला लक्षात आले की या कामासाठी भरपूर वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी तो कोणी ह्या योजनेतून सुटू नये म्हणून आपण म्हणू शकतो की हा जो पॉईंट आहे म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत आपल्याला पूर्णपणे तारीख वाढवून दिलेली आहे. अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार. म्हणजे जरी समजा 31 ऑगस्ट शेवटची तारीख असेल तरीसुद्धा जर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरले तर आपल्याला 1 जुलैपासूनच 1500 रुपये सुरू होतील. नेक्स्ट पॉईंट आहे, योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. म्हणजे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे आपला डोमासाईल, परंतु लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र जर असेल किंवा जन्म दाखला यापैकी चारपैकी कोणतीही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे समजा तुमच्याकडे डोमासाईल जर नसेल मित्रांनो, तर रेशन कार्ड जरी तुमच्याकडे असेल किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला यापैकी कोणतेही इथे जे डॉक्युमेंट ते चालून जाणार आहे. तिसरा पॉईंट आहे, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. म्हणजे याच्या आधी काय होतं मित्रांनो, जर 5 एकर शेती तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला ही योजनेत पात्र नव्हता, परंतु आता ती वगळण्यात आलेली आहे. यामध्ये कोणतीही अशी अट दिलेली नाही आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष ऐवजी 21 ते 65 वर्ष जो वयोगट आहे तो करण्यात आलेला आहे, म्हणजे 5 वर्ष वाढवून दिलेली आहेत. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्माचा दाखला, म्हणजे जर समजा एखादी स्त्री जर आपल्या महाराष्ट्रामध्ये लग्न करून आली असेल तर त्या केसमध्ये काय होणार मित्रांनो, जो जो तिचा पती असेल त्याचे जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट सहावा आहे, 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. म्हणजे समजा तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्यातून तुम्ही हा लाभ घेऊ शकता. नेक्स्ट आहे, सदर योजनेत कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, समजा एक पात्र अविवाहित महिला जर असेल तर तिलासुद्धा याच्यातून पूर्णपणे 1500 रुपयाची जी काही योजना आहे ती मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो काही चेंजेस होते. अशा प्रकारे मित्रांनो काही अटीमध्ये काही चेंजेस झालेले आहेत. जर तुम्हीही पात्र असाल, जर तुमच्या घरामध्ये कोणी पात्र असेल तर मित्रांनो नक्कीच याच्या आधीचा जो आपला व्हिडिओ होता जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल तो व्हिडिओ पाहून तुम्ही फॉर्म भरू शकता आणि तो दुसरा व्हिडिओ पाहून तुम्ही GRबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एका नव्या व्हिडिओसह, अशा एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.